नमस्कार मित्रांनो, बघा सकाळी लवकर उठल्या उठल्या एक वाईट बातमी घडली बरं का. मला जेव्हा ताईनं हाक मारून बोलवलं, ज्यावेळेस सांगितलं मला, म्हणल्या मी बाहेर चालली आहे. ती वाईट घटना तुम्हाला मी ताई सांगते, पण आज नको वाटायला लागली. अहो एवढं सुख होतं त्यात ही दुःखाचा प्रसंग मला पचवना असं झालंय की नको वाटायला लागले. म्हणून हो का, ही काय आपल्या हातात नाही, कधी सुख तर कधी दुःख, ही काय आपल्या हातात नाही. काय क्षण सुखात असते तर काय क्षण दुःखाचं पण असते. तर ताई गेल्या त्या, आम्हाला सांगितलं पोरासनी ती व्यवस्थित बघ, स्वयंपाक कर, त्यांना डबं ती करून दे, पटदिसनं आवरून त्यांना शाळेला घालू. पहिल्यांदा डबा ती केलाय, म्हणलं डबं तर भरावतं लेकरांचं. पाऊस पाण्याचं लेकरांना पण जायला अडचण येते, पण शाळा बाबतीत लाड करून जमत नाही. शाळा आहे म्हणल्यावर हो का जावंच लागतं. या हजेरी बुडली, परत अजून आज शिकवलेला अभ्यासक्रम परत कळत नाही. त्यामुळं पोरासनी पुढं घालून त्यांच्या भविष्यासाठी त्यांना शाळेत ही पाठवावं लागणार आहे. आणि अडचणी भरपूर येते ते आपल्याला. हाय ती चालू आहे त्यांचं पण आवरावरी चालू आहे. गुरांचं ती बघायचं असल्या पावसा पाण्याचं गुरांचं पण हाल मुलकात उठले तर या. तरी म्हणल्या खाली जा पोरांसंग वैरण ती तोड, पोरं काय तोडतेली तू मोडून कंस तिथंच टाक आणि वैरण आणून कटर करून गुरासनी टाका, व्यवस्थित सगळं कर आणि मग पोरासनी वाटला म्हणले ते. म्हणलं तोपर्यंत पोरांचं तर बघावं. अजून देवाला सीताळा ती द्यायचं आहे. तरवाडाची फुलं आणली ती या नुसते आपलं आज देवी म्हणजे देवीला कसं आहे, पहिली पानाची माळ आणि आता तरवडाच्या फुलांची माळ है ना हो. देवीला तरवडाचं फुल आवडायचं ना. मला बराचसा इतिहास माहीत नाही बरं का त्यातला, पण जेवढं माहीत आहे, जेवढं आपल्याला करायचं आहे सांगितलं बरं का सगळं.
घाटात असते माळ.
मग जसं सांगितलं तसं मी करायला लागली या.
माळ जरी नाही भेटली तरी पाच फुलं ठेवायची असते ती.
नाही, माळ करायची आपल्याला होते तेवढा प्रयत्न करायचा आपण, फुलांची माळ करायची, जी सीताळा ते द्यायचं आहे ते सगळं सांगून गेले ते व्यवस्थित कर म्हणले ते, समजून सांगितलं. मी त्या कुठं गेले त्या काय ते सगळं माहीत आहे, पण मी बोलून दाखवण्यापेक्षा ताईचा व्हिडिओ पडेलच, तुम्हाला त्यावेळेस कळेल ताई कुठं गेले त्या काय गेले त्या. पण आज ही घटना घडवू नये असं वाटलं होतं, पण ही काय अचानक झालेलं आहे, त्यामुळं इथपर्यंत आम्हाला माहीत आहे बघा. पण ती गेले त्या, त्यामुळं चालू आहे माझं पण आवरावरी. ज्या पोरासनीच केलंय बटाटा ते हो का, दुःख आम्हाला पण आहे. पण कसं आहे सगळे असं सगळं जाग्यावर उठून पण जमत नाही, घरी कोण तर लागतंय. पाऊस एवढा बेकार पडलाय, सगळं ताईच्या घरापुढं पाणी वाहतंय बघा, तुम्हाला दाखवावं खरंच नको वाटायला लागलंय पावसा पाण्याचं इतकं खरंच घडून ये असं बरं का. पण पावसानं लयच पाऊस पडलाय बघा, कसं झालं सगळं जाग्यावर आहे नुसतं. गुरांचं हाल ती होते तर आता ह्यात कशी गुरु बांधायची, त्यामुळं तिकडं ह्याला बांधली ती या खडीला. ओंकार उरक पटपट झालं, मग जावं तुम्ही शाळेला, डबं भरायला लागले तुमचं काय.
भर भर डबं भर लवकर.
डबं भरून घेते आणि पाट दिसणं ही करते.
पोरांना जाऊ दे शाळेला.
नाही, त्यांना शाळेला घालवायचं आहे आणि बाकीचं काय असेल ते मी परत आवरून जे काय असतील कपडे ते धुवून टाकते. डबा कुठं ठेवला? तर आवरती सगळं व्यवस्थित आता. आणि त्यात सकाळ सकाळ असा प्रकार घडला, त्यामुळं काय सुचना बघ, काय करावं काय नाही काय समज नाही. सगळं जागच्या जाग्यावर हाय. गेले ती एकतर लवकर पोरासनी पण पाठवलं, म्हणजे माझं पण काम झालं. आता देवबत्ती ती म्हणजे अगरबत्ती ती लावून देवपूजा तेवढी करती, म्हणजे पहिल्यांदा तेलाची किटली कुठे?
अगं डबा ते भरून ठेव की, म्हणजे पोरं घेऊन जातील.
भरते की. हा हा, घेऊन जाते, ही करते. ती डबा एक दुसरा आहे त्याचा भरते.
ओम्या, डबा भरान जावा बर.
नाही, एक भरला, एक राहिलाय हो, दादूचा राहिला. हो ही तरवडाची फुलं ओंकारनं आणली, ती माळ पण मी तयार केली या. म्हणलं पोरासनी पण शाळेला जायच्या अगोदर आणून द्या म्हणलं. मी कुठं जायची, तळ्या जावं लागतंय पग. मग पोरासनीच सांगितलं होतं, पोरांनी घेऊन आली. हो ही तरवडाची फुलं जे आपण देवीला ही करणार आहे, घटाला माळ घालणार आहे. अजून तिथं देवापाशी एक घट बसवायचा आहे. हो ही पहिली पानाची आणि आता तरवडाच्या फुलाची अशी माळ घालणार आहे. होय व?
हा.
मी इथलं बघते तर घरचं तर बघायचं.
होय होय, बघतो की.
बघा, अडचणी काय सांगून येत नसते त्या. आपणच अडचणीच्या वेळेस मदत करायची ना, मग कधी करायची सांगा बरं. आ?
उरक तू हे शर्टांना काय नाही.
तिथं करावं लागणार.
अजून.
कसं आहे मित्रांनो, शाळेंचं पण हाल होत नाही तर, पण पावसामुळं एवढं हाल व्हायला लागले तर ना काही सांगून उपयोग नाही तुम्हाला, नको नको वाटतं या. तर आपलं देवाबत्ती ती मी केली आहे, सीताळा तेवढा देते. जेवढं सांगितलं तेवढं करते, म्हणजे व्यवस्थित. एवढं जीव तोडून सांगून गेले त्या म्हणल्या आपल्याला हे करणं भागच.
तर झालं बघा आपलं, झालं देवपूजा झाली, झालं म्हणजे झालं एकदम. देव परत लावाई. हाय का हे? असं वल्यात खेळायला पाहिजे या. हे वल्यानं काय काय होतंय, पायाला भ्याका फेका पडत्याला भ्याय. किती सांगितलं तरी तिला भारी वाटतंय त्या पाण्यात खेळतीया. होते ना इकडं, सांगून पण ऐकत नाही ती वगुडे. काय करायचंय? आवरात आपल्या हाय देवीचं मंदिर आपलं मायाकाचं, ती सगळं ताय करते ते बरं का. त्या थोरल्या असल्यामुळे म्हणजे मी धाकटी असली तरी मी आपली काय सेवा करते, पण जे त्यांची जबाबदारी ती त्या करते त्या. पण ते आज नसल्यामुळं मला सांगून गेले ते की असं असं कर म्हणून. हो का इथं आपलं ही मायाकाचं मंदिर आहे. मग म्हणलं आता शिताळा देऊन जावं व देव गादी बसलाय म्हणल्यावर काय आपल्याला नुसतं जे घटाला शिताळा द्यायचा आहे झाकून ठेवलाय व, कारण पाऊस एवढा आहे ती वाहून जाईल सगळं. म्हणून हो हे असं आपलं हे ताईनं सगळं केलंय बरं का. हे ताईनं घट हे ताईनं बसवलाय बघा. लाईट नव्हती, आता लाईट आली काय कोण. ही ताईनं बसवलाय, ताईनं सांगितलं तसं मी घरचा बसवलाय. ही कसं आहे माहिती का, मला ताईने कमेंट केलं की एका घरात दोन घट चालत नाही तर, पण परंपरेनं म्हणजे कसं मामा होतं त्यावेळेस तिथं बसवायचं आणि इथं ही देवापाशी घट बसवावं लागतो. आणि ताईनं ताई म्हणजे घरी बसवलाय, असं घट बसवले ते बघा आम्ही. आता म्हणलं पूजा करावी, सांगितले म्हणल्यावर शिताळा देऊन ती जावं म्हणलं. बाकीचं राहिलेली कामं काय आपण दिवसभर करता येतोय, पण हे कसं आहे देवाची कामं पहिल्यांदा करून. झाली पूजा आपली. शिताळा लय पण वल करून नाही जमत, मग आपलं थोडा शिताळा देऊन आपली दुसरी माळ झाले बघा. आपलं सगळं काम उरकले आता.